नमस्कार मित्रांनो, OMRAJE photography technical चॅनलमध्ये मी महेश नरसाळे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट या नंबर प्लेटविषयीची आजची ही माहिती आहे. हा व्हिडिओ आहे, तर सर्व मित्रांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, मधून कोणी स्किप करायचा नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्व मित्रांना शेअर करायचा आहे आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पोचतील सर्वात अगोदर.
HSRP high security number plate 31 December 2025 पूर्वी सर्व वाहनांना NumberPlate बसवून घ्यायची आहे. आता 31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या अगोदर ज्यांच्या गाड्यांना जुन्या NumberPlate आहेत त्यांनी आपल्या गाड्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. एप्रिल 2019 पूर्वी वाहन खरेदी करणाऱ्यांसाठी रजिस्ट्रेशन बंधनकारक करण्यात आलेले आहे. High security registration number plate याचा आपल्यांना फायदा होणार आहे. तर ही NumberPlate रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला गाडीचे RC book लागणार आहे. RC book समजा नसेल तर त्यांच्यासाठी आपल्याला गाडी नंबर, चेसी नंबर आणि इंजिन नंबर तसेच गाडी मालकाचे नाव इत्यादी गोष्टी लागणार आहेत. RC बुकवर आपल्याला सर्वच गोष्टी मिळून जातील. ज्यांनी अद्यापपर्यंत high security number plate registration केलेले नाही, आपल्या गाडीला NumberPlate बसवलेली नाही, अशा सर्वांनी 31 डिसेंबरच्या अगोदर आपलं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपल्या गाडीला HSRP number plate बसवून घ्यायचे आहे. रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख आपल्याला 31 डिसेंबर 2025 आहे. या तारखेच्या अगोदर सर्वांनी आपल्या गाडीला HSRP number plate बसवून घ्यायची आहे.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आपण सर्वांनी आपली HSRP नवीन NumberPlate सर्वांनी 31 डिसेंबर 2025च्या अगोदर सर्वांनी बसवून घ्यायचे आहे. तर हा व्हिडिओ सर्वांना समजला असेल मी अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.